Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामधनं दोन पोलीस कर्मचाऱ्यांना लाचलुचपत प्रतिबंधक नाशिक विभागानं पंधरा हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलाय. पोलीस हवालदार संतोष रामनाथ लांडे आणि पोलीस शिपाई राघव छबुराव कोतकर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांनी गुरुवारी सात मार्च रोजी अटक केली आहे. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये तक्रारदार यांच्या संदर्भामध्ये ठाण्यात एक गुन्हा दाखल असून या गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार संतोष रामनाथ लांडे यांच्याकडे होता आणि या गुन्ह्यामध्ये तक्रारदाराला आरोपी न करण्यासाठी तक्रारदार यानं पोलीस शिपाई राघव छबुराव कोतकर यांना भेटून माझ्याकडे ये असं सांगितलं असता तो कोतकर यांना भेटला असता कोतकर यानं तक्रारदार यांच्याकडे पंधरा हजार रुपयांची लाचेची मागणी केली होती. मात्र त्यामध्ये तडजोडीअंती बारा हजार रुपये देण्याचं ठरलं होतं. लाचेची हीच रक्कम गुन्हेगारी ट्रॅकिंग कक्षामध्ये स्वीकारताना दोनही पोलीस कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडण्यात आले. दरम्यान ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिकचे पुणे पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे, पोलीस हवालदार प्रफुल्ल माळी तसेच सचिन गोसावी, पोलीस नाईक विलास कदम यांच्या पथकानं केली आहे. या प्रकरणी लाचखोर पोलीस कर्मचाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागरिकांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे की कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीनं कोणत्याही खाजगी इसम यानं कोणत्याही शासकीय काम करून देण्यासाठी किंवा न करण्यासाठी अथवा ते काम करून दिल्याच्या मोबदल्यामध्ये लाचेची मागणी केल्यास तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक इथे संपर्क साधावा. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.